नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 2 सप्टेंबर 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर या ठिकाणी अवकालेले 3984 क्विंटल, जास्तीत दर 1900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लोकल लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर गंजोड या ठिकाणी अवकालेले 300 क्विंटल, जास्तीत दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2200 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर या ठिकाणी अवकालेले 15,579 क्विंटल, जास्तीत दर 2250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1200 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लासलगाव या ठिकाणी अवकालेले 16,988 क्विंटल, जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1340 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती संगमनेर या ठिकाणी.